दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी सांगलीत प्रहार संघटनेचे आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. शासन निर्णयानुसार आमदार खासदारांनी 5% दिव्यांग निधी नियमितपणे खर्च करावे. जिल्हा आणि तालुका स्तरावरील समित्या तात्काळ स्थापन कराव्या. सर्व दिव्यांगांना एकसमान 2500 रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी. भूमी बेघर दिव्यांगांना 1 गुंठा सरकारी जागा राहण्यासाठी द्यावी. यासह विविध मागण्यांसाठी आज प्रहार संघटनेच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. प्रहार दिव्य क्रांती आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संपूर्ण SANGLI जिल्ह्यातील शेकडो दिव्यांग बांधव सहभागी झाले होते आणि यावेळी दिव्यांगांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या शासनाचा निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांसाठी शासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आहे संघटनेच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी रामदास कोळी. आज प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयावरती आम्ही भव्य दिव्य मोर्चा आणलेला आहे दिव्यांग बांधवांचा. यासाठी आणलेला आहे की आमचे दिव्यांगांचे आदरणीय आमचे बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आंदोलन ह्यासाठी करत आहोत की जे आमच्या हक्काचे जे 5% निधी आमदार खासदारांचा जो आहे, जवळजवळ वर्षाला 30 लाख रुपये खर्च करायची बाब आहे असताना देखील एक रुपयाही कुठल्याही आमच्या जिल्ह्यातल्या आमदार खासदारांनी खर्च केलेला नाही आणि तो आजपर्यंत झालेला नाही. आणि बाकी इतर ज्या आमच्या मागण्या आहेत की जे दिव्यांगांना शासकीय, निमशासकीय किंवा ज्या औद्योगिक वसाहतीमध्ये ज्या दिव्यांग बांधवांना 5% आरक्षणासह नोकरी लागली पाहिजे, तर त्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहोत आणि आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.